मुद्रे खुर्द ग्रामस्थांनी संस्कृती जपत दहीहंडी उत्सव केला जल्लोषात साजरा. कर्जत नगर परिषद हद्दीतील मुद्रे खुर्द येथील ग्रामस्थांनी पारंपरिक संस्कृती जपत वाद्याच्या चालीवर श्रीकृष्ण जन्माचा उत्सव व दहीहंडी उत्सव आनंदात साजरा केला. यावेळी गावातील ग्रामस्थ व तरुणाईचा उत्साह पाहण्यासारखा होता. दहीहंडी निमित्त सबंध महाराष्ट्रात जल्लोष आणि उत्साहाचे वातावरण आहे. अनेक दिवसांपासून सर्वाधिक थर लावण्याचा सराव करणारे गोविंदा पथक आज विविध ठिकाणी थर लावून बक्षिसे मिळवण्याचा प्रयत्न करताना दिसतील. विविध राजकीय पक्ष आणि संघटनांकडून दहीहंडी उत्सव आयोजित केले जातात. मुद्रे खुर्द गावातील मंदिरात सदरचा दहीहंडी उत्सव निरंतर दोन दिवस चालतो. श्रीकृष्ण जन्म रात्री झाल्यानंतर दुसरा पूर्ण दिवस तरुणाईचे बहारदार नृत्य बघायला मिळते. शहराच्या विविध भागात मंडळांनी लावण्यात आलेल्या दहीहंडीला लाखोंची बक्षिसे लावली जातात. ही दहीहंडी फोडण्याचे काम हे गोविंदा पथक करतात. त्यामुळे कर्जत तालुक्यात दहीहंडी सणाला वेगळे महत्त्व प्राप्त झालेले आहे.